रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ मधील श्री बालाजी मंदिर मूर्ती आगमन सोहळा व कलशारोहण उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ शहापूर रोड परिसरात नुकत्याच बांधण्यात आलेल्या श्री बालाजी मंदिरामध्ये रविवारी सकाळी मूर्ती आगमन मिरवणूक व कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडला.
या सोहळ्याचे औचित्य साधत श्री बालाजीच्या मूर्तीची भव्य आगमन मिरवणूक रथातून काढण्यात आली. मिरवणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आली. नाशिक ढोल बँडच्या गजरात तसेच टाळांच्या निनादात भक्तांनी श्री बालाजीचा जयघोष करीत मिरवणुकीला धार्मिक वातावरण लाभले. विठ्ठल मंदिर मार्गे चांदणी चौकातून बालाजी मंदिरापर्यंत ही मिरवणूक जल्लोषात पार पडली. स्थानिक नागरिक, महिला मंडळे, युवक मंडळे तसेच ग्रामस्थांनी या मिरवणुकीत उत्साहाने सहभाग घेतला. रथावर श्री बालाजीची आकर्षक सजावट फुलांच्या हारांनी सजवलेली होती. तसेच मिरवणूक मार्गावरील रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढल्याने वातावरण भक्तिमय बनलं होतं. मिरवणुकीदरम्यान मंदिराचा कलशरोहण, पूजन व आरतीचा कार्यक्रम पार पडला. या नव्या मंदिरामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे व भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले. सदर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी मूर्ती प्रतिष्ठापना व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री बालाजी मंदिर देवस्थान समिती, वडार समाज यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.